आता आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सुगंधा जिल्हा चंद्रपूर ओके ठीक आहे बर आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता ते सांगा हे मांडी मध्ये नसेल चालता येत नाही अच्छा तिथपर्यंत गेलं का बसायला आता हे औषध घेतल्यामुळे माझं बरं आहे बर तुम्हाला चालायला त्रास होत होता नसा लागत होत्या म्हणता थोडं चाललंय की तुम्हाला खाली बसावं लागत होत जास्तीत जास्त किती फूट चालू शकत होता तुम्ही एका टाइमला अच्छा वीस पंधरा वीस फूट चालले की तुम्हाला दमायला यायचं हा ओके हा हा अच्छा मनक्याचा प्रॉब्लेम आहे समजा नसायचा बर मग त्याच्यानंतर कंबर पण धुत अच्छा कंबरीचा पण प्रॉब्लेम होता बसून कपडे धुतो होते बर सगळेच काम बसून उभी पण राहते बर मग तुम्ही बाहेर पण काही ट्रीटमेंट केले असतील ना आजारावर समजा घेतली ना औषध वगैरे कावळे डॉक्टर माडगी गेली होती मी हो। माडगीचे औषध घेतली ओके काहीच फायदा पण त्याच्यात काही तुम्हाला फरक पडला नाही बर किती वर्षापासून प्रॉब्लेम आहे तुमचा बर आणि मग तुम्हाला हे धन्वंतरीचा याची माहिती तुम्हाला कोणी दिली कोण कोणतं मेडिसिन दिला सर यांना जॉईंट केअर दिलं हे जॉईंट केअर अर्थ दिवस आहे हा आताच घ्या त्याला खालच्या बॉटलला हा हे आपलं कॅलरी ज्योटो मॅक्स आहे आणि ते बाळाच्या हातात जे इमोरीज इमोरीज हे तीन प्रकारचं दिलं आपण आहे ना बरं हे घेतल्यापासून तुम्हाला काय आराम मिळाला तो सांगा आता रिझल्ट बरं आता काय कंडिशन आहे सध्या चालता येते तुम्हाला बाजारात पण जातात आता बाजार, हो। बाजार किती दूर म्हणजे घरापासून किती दूर पाचशे मीटर समजा अर्धा किलोमीटर ओके आणि आता ते काही दुखणं आहे तुमचं समजा ते बंद झालेलं आहे अच्छा पट्टा, पट्टा, पट्टा लावत होते कमरेला अगोदर तुम्हाला बेल्ट लावावा लागत होता नेहमी बर जीत झाली होती मानाची अच्छा मानेला पण पट्टा लावत होती बर आता तो पण नाही लावायची गरज नाही बरं आणि अजून तुम्ही काय बोलले ना जेवणाचा विषय जेवण भूक म्हणजे मी जर कोणतीच जर गोडी खाल्ली अशी नाही तर मला भूक लागायची बर नाहीतर मी जेवणच नव्हती करत हे सगळे जण मला शिवा द्यायचे जेवण करत जेवण नाही करत किती खराब झाली म्हणून आता मी हे औषध पेते तेव्हापासून जेवण बी करते अच्छा आणि सगळं बरोबर बरं म्हणजे हे औषधी जे झोप पण चांगली शांत येते तुम्हाला झोपही नाहीये बर बर हे भाऊ शिवा द्यायचे किती वाजता किती वाजता काम करते अच्छा अच्छा पण मग तुम्हाला आता जो रिझल्ट आलेला आहे तर तुम्ही समाधानी हे वापरून पूर्ण हो तुम्ही आनंदी तुम्ही आनंदी आनंदी माझे घरवाले औषधी हो पाहिजे मी पुष्कळ लोकांना सांगते मी हे औषध घेतो हे औषध घ्या सगळ्या किती दिवस झाले तुम्हाला औषध चालू करून दीड महिना दीड महिना अठ्ठावीस तारखेला दोन महिने होते ओके आणि किती दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला चालू झाला दिवसातच रिझल्ट चालू झाला ओके ओके चला ठीक आहे काही हरकत नाही तुम्ही समाधानी पूर्णपणे शंभर okay. टक्के ओके okay, चला जय धनवंत्री